नमस्कार, मी मानसी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कुरकुरीत अशा मिरची पकोड्यांची रेसिपी पाहणार आहोत. मिरची पकोडे बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. एक वाटी बेसन पिठासाठी एक चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं. आता या पिठामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, मीठ चवीप्रमाणे व अगदी चिमूटभर सोडा घालून घ्यायचा. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं मिरचीला वरून कोट करण्यासाठीचं पीठ तयार झाले. आता मिरचीमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊयात. इथे मी साधारण तीन बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेत. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि लसूण मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. हा ठेचा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. ठेचा परतला की यामध्ये पाव चमचा हळद आणि हे उकळून स्मॅश केलेले बटाटे टाकून घ्यायचे. बटाटा या फोडणीत परतून झाला की यामध्ये अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं आहे मी. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड आणि चवीप्रमाणे मीठ टाकून हा मसाला परतून घ्यायचा. दोन मिनटं हा मसाला परतून झाला की गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये एक चमचाभर लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. इथे आपला मिरचीत भरण्यासाठी लागणारा मसाला तयार झाला आहे. आता आपल्याला कमी तिखट मिरची घ्यायची आहे. भावनगरी मिरचीसुद्धा बोलतात या मिरचीला. या मिरचीला मधोमध अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि मिरचीतल्या बिया काढून घ्यायच्या. राहिलेल्या सर्व मिरच्या अशाच प्रकारे कट करून घ्यायच्या. आता इथे आपला मसाला थंड झाला आहे. हा मसाला या कट करून घेतलेल्या मिरच्यांमध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचा. सर्व मिरच्यांमध्ये अशाच प्रकारे मसाला भरून घ्यायचा. मसाला मिरच्यांमध्ये भरून झाला की गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून तेल गरम झालं की या तयार पिठामध्ये या मिरच्या डीप करून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून तळून घ्यायच्यात. सेम प्रोसेस रिपीट करून राहिलेल्या सर्व मिरच्या तळून घ्यायच्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.